नमस्कार मित्रांनो, तर शेळीपालन इकडे आमचं शेड इकडं आहे मका, आणि आज आम्ही चाललेलो आहोत शेतामधील सीताफळे काढायला. तर इथं शेडच्या साईडला आम्ही एक पेरूचं झाड लावलं आहे. ह्याला पण अक्षरशः एवढे पेरू येतात की खाऊन खाऊन म्हणजे शिल्लक राहतात. तर इकडंच एक पुढं आम्ही शेताच्या बांधाला एक हे सीताफळाचं झाड वगैरे लावलं होतं, तर त्यालाही खूप सीताफळं येत आहेत. तर आता सध्या सर्व सीताफळांना डोळे वगैरे आलेले आहेत, म्हणजे ते सात आठ दिवसात पिकतील. तर तेच आम्ही काढायला आता चाललेलो आहे. पाठीमागे आमचं शेळीपालन शेड, ही जी आहे जागा, ही परत तिथे काहीतरी शेळ्यांसाठी वैरण वगैरे केली जाईल किंवा दुसरं कोणतं तरी पीक घेतलं जाईल. इकडे डाळिंब, इथे आम्ही फवारणीसाठी डाळिंब फवारणीसाठी वगैरे इथे जुन्या पद्धतीचं इंजिन वगैरे आहे. आणि पलीकडे जे मोठं ड्रम आहे इथं स्लरी वगैरे असते, स्लरी किंवा रबडी वगैरे केली जाते आणि त्याच्यातून शेळ्यांना शेळ्यांना म्हणतो डाळिंबीला किंवा इतर पिकाला हे दिलं जातं. तर आता हा छोटा ह्या सीताफळ काढते, बरोबर ह्या काढ की झाडावर येते चढायला, तर मी पण काढतो. दादा इथंच थांबा तो. तर आता सीताफळाची हे झाडं आहेत, तर हे सीताफळं एकदम राईट टायमिंगला तोडले पाहिजेत, नाहीतर काय होतं की ह्याला आळ्या पडायला सुरू होतात त्याच्यामध्ये, नाहीतर हे खाण्यायोग्य राहत नाहीत. पक्ष्यांसाठी आम्ही काही सीताफळं ठेवतो, परंतु ज्यावेळेस सीताफळामध्ये एक ठराविक लिमिटच्या पुढं जातात आणि त्यामध्ये आळ्या पडतात त्यावेळेस <clears throat> सर्व त्या सीताफळाचा नाशच होतो. तर हा दादा आता वरती चढायला आहे आणि एवढी जी काय सीताफळं आहेत ते काढायचे आहेत सर्व तोडून, सर्व म्हणजे जे काय पिकायोग्य झालेत, कारण मागच्या वेळेस आम्ही सीताफळं काढली नव्हती तर सर्व नासून गेली होती किंवा त्याच्यामध्ये आळ्या पडायला सुरू झाल्या त्या. आणि एकदा का आळी पडली की तर सीताफळावरही त्याचा हे होतं. तर तुमच्या शेतामध्ये असे सीताफळ वगैरे असतील तर हा आमचा छोटू आलेला आहे आणि ह्यालाही सीताफळं वगैरे बघायचे आहेत, तर तो येतो. आणि मगाशी मी म्हटलं होतं की इथे एक जी स्लरी केलेली आहे तर ही असते रबडी, याच्यामध्ये डाळ वगैरे इतर काय काय गोष्टी टाकून एक बायोजैविक टाईपची स्लरी बनवली जाते आणि ते शेळ्यांना दिली जाते. शेळ्यांनाच म्हणतो, डाळिंबाला किंवा इतर पिकाला. तर हे असं सीताफळ एकदम, आणि हे सर्व सीताफळ आहे ते सेंद्रिय ह्याच्या आहेत. ह्या सीताफळाला कुठल्या प्रकारचं औषध नाही, याला डायरेक्ट हे स्लरी वगैरेच असते. जरी इथं फवारायची टाकी असली तरी आम्ही इथे <clears throat> ह्या सीताफळाला फवारलं नाही. आता हे जे सीताफळ आहे ह्याला जरा मावा वगैरे पडलेला आहे, म्हणजे हे खराब व्हायच्या दिशेनं चाललं होतं. तर हे सीताफळ आम्ही तोडून काढतो.
तर इकडे गावाकडे फळांची काही कमी नसते, म्हणजे ह्या सीझनमध्ये सीताफळे राहतात, डाळिंब राहतात, पेरू तर कंटिन्यू सुरू आहेत. प्लस पपयाची झाडे पण आहेत खूप, त्यांना पण एवढ्या पपया येतात की त्याही शिल्लक राहतात. घरी चिक्कूचं झाड आहे, चिंच आहेत, सगळं म्हणजे इकडे फळच फळ आहेत. तर गावाकडे असं कमतरता वगैरे काही नसते, फक्त जे कोण लोक गावाकडे राहतात त्यांचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह असला पाहिजे. बाहेर सापडली का रे?
टिकलं नाही ते.
अरे कच्चे कच्चेच तोडायचे, ते पिकलेले नाही.
समजीत
ते डोळ आलेलं ना जरा पिकायला लागले झाले ना.
हे असं.
हा हा राईट, तसली तोड, कारण ही आळ्याच पडतात बघ ह्याच्यामध्ये. पाठी ठेवतो इथं, ह्याच्यात टाक. तर कारण सीताफळ आता जर नाही तोडली तर त्यांचं नुकसानच होईल. तर मित्र, तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे फळं वगैरे आहेत किंवा काय आहे ते आम्हाला सांगा कमेंटमध्ये. तर ह्याला खूप सीताफळं येतात, फक्त थोडंसं हे झाड मोठं झाल्यामुळं हे सीताफळ काढणं जरा थोडंसं मुश्किल व्हायलंय. इकडे दादू, मुंग्या लय जोरात चावते राव, इथं मला मुंगी चावले,
काय?
मुंगी चावली, मुंगी चावते, पळ लवकर. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ वगैरे कसा वाटला सांगा आणि तुमच्या काय असतील तर कमेंट करा.